श्रावण महिना आलाय, भरपूर सणवार चालू झालेत. असं सुंदर सुंदर पैठणीचं कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आपण आलेलो आहोत नारायणपेठमध्ये धनाज पैठणी या आपल्या शॉपला व्हिजिट करण्यासाठी. आपलं हे शॉप जे आहे, डिटेल ॲड्रेस मी तुम्हाला नारायणपेठचा दिलेला आहे. शिवशक्ती अपार्टमेंटमध्ये ग्राउंड फ्लोअरला आहे. हे त्यांचं पहिलं शॉप आहे आणि व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत दुसरं जे नवीन शॉप त्यांचं चालू झालं ते पण पाहणार आहोत. अगदी 2-3 बिल्डिंग सोडूनच हे शॉप आहे. आपल्याला इथे पैठणीपासूनच्या भरपूर साऱ्या वस्तू ज्या आहेत त्या मिळणार आहेत.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज सणवार चालू होत आहेत म्हणून तुमच्यासाठी खास असा स्पेशल व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. आपण आलेलो आहोत धनाज पैठणी या आपल्या नारायणपेठमधील शॉपमध्ये आणि इथे आपण सणवारांसाठी खास कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पैठणीचं आपल्याला भरपूर साऱ्या सुंदर सुंदर कलेक्शन जे आहे ते या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण या व्हिडिओत आपल्याला भरपूर सुंदर सुंदर प्रोडक्ट जे आहेत पैठणीपासून बनलेले ते सगळे पाहायला मिळणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आता सुरुवात करतो आहोत. सगळ्यात पहिली सुरुवात होते ती ganpati बाप्पांपासून. त्यामुळे आज आपण सुंदर असं हे ganpati बाप्पांसाठीचं जे आसन, उपरणं आणि त्याचबरोबर आपण जे लोड आहेत तर ते पाहणार आहोत. तर ही जी साईज आहे तर ही आपल्याला 18 बाय 18 अशी चौरंगाची ही साईज आहे. खूप सुंदर असं डिझाईन दिलेलं आहे, बॉर्डर दिलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कलर ऑप्शन जे आहेत ते मिळणार आहेत. आपली याची प्राइस जी आहे ती 850 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. तर तुम्ही या शॉपमध्ये व्हिजिट करताल, तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटी आणि कलर्स जे आहेत ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. ganpati बाप्पांसाठी तुम्हाला हे जर घ्यायचं असेल या गणपतीला तर नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. त्याचबरोबर आपल्याला आता तोरण पाहायचे. पैठणीपासून बनलेलं तोरण जे आहे ते सुद्धा खूप सुंदर असं आहे. पूर्ण मुनियामध्ये तुम्हाला इथं बॉर्डर मिळणार आहे पूर्ण आणि छान असे याला गोंडे दिलेले आहेत. पैठणीचे छानपैकी गोंडे तयार केलेले आहेत आणि सेंटरला तुम्ही इकडे बघू शकता, सेंटरला सुद्धा खूप सुंदर असं हे स्क्वेअरमध्ये डिझाईन केलेलं आहे आणि हे खरंच पारंपरिक असं तोरण दिसतंय पहा. आणि याच्यामध्ये पण आपल्याला कलर ऑप्शन मिळतील. याच्यामध्ये तुम्हाला हे जे मध्ये गोंडे लावलेले आहेत याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहेत आणि याची प्राइस आहे 850 रुपये. आपल्याला तुम्हाला ऑनलाईन जर मागवायचं असेल तर ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागवू शकता. हे पहा, आपण जो पहिला पाहिला याच्यामध्ये हा पॅटर्न सुद्धा वेगळा आहे थोडा पहा आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन जे आहेत ते आपल्याला मिळणार आहे.
त्याचबरोबर आपल्याला इथे ज्वेलरी जी आहे ती सुद्धा मिळणार आहे. पहा, खूप सुंदर असं महालक्ष्मीचं पेंडंट आहे, खूप छान डिझाईन आहे. छोटेसे कानातले याच्यासोबत आपल्याला मिळणार आहेत आणि ज्वेलरी सोबतच तुम्हाला साडी पिन जी आहे ती साडी पिन सुद्धा मिळणार आहे. खूप छान असा पिकॉक आहे. त्याचबरोबर हेअर क्लिप तुम्हाला हवा असेल तर हेअर क्लिप सुद्धा मिळणार आहे. अगदी तुम्ही तुमच्या पैठणी साडीला खूप छान असा लुक तुम्ही तयार करू शकता. आपल्याला हे महालक्ष्मी पेंडंटचं जर हे गळ्यातलं तुम्हाला जर घ्यायचं असेल तर हे आपल्याला 1700 रुपयाला बसणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला ही जी आपली साडी पिन आहे ती 250 रुपयाला भेटणार आहे. खूप छान असे पॅटर्न्स आहेत. त्याचबरोबर हेअर क्लिप जे आहे ते हेअर क्लिप सुद्धा आपल्याला 350 रुपयाला मिळणार आहे. क्वालिटी एकदम खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. नक्की तुम्ही एकदा या शॉपला व्हिजिट करा. शॉपमध्ये भरपूर सारी व्हरायटी जी आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार. त्याचबरोबर आपण आता पाहतो आहोत टी कोस्टर. खूप सुंदर असा 6चा सेट आपल्याला इथे मिळणार आहे. प्रत्येक याच्यावर पहा डिझाईन वेगळी वेगळी आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. हे सुद्धा तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला ऑनलाईनही मिळेल किंवा तुम्ही शॉपला प्रत्यक्षात व्हिजिट केली तर शॉपला सुद्धा आपल्याला हे पाहायला मिळणार आहे. याची प्राइस जी आहे तो 6चा पूर्ण सेट आहे, 1300 रुपये अशी प्राइस आहे. आणि क्वालिटी म्हणताल तर क्वालिटी अगदी बेस्ट अशी क्वालिटी आहे. आपण आता purse पाहतो आहोत. खूप छान अशा पैठणीच्या purse आहेत. अगदी 150 रुपयापासून याची सुरुवात होणार आहे. पहा, प्रत्येक purse ची प्राइस जी आहे ती वेगळी वेगळी असणार आहे. त्यामुळे मी फक्त तुम्हाला इथं कलेक्शन शो करते. तुम्हाला जे पण purse आवडतील दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट तुम्ही टाकायचा आहे आणि त्याची प्राइस विचारून तुम्ही नक्की शॉपिंग करू शकता. भरपूर साईजेस आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर आपल्याला मोबाईलचे पाऊच जे आहेत ते मोबाईलचे पाऊच purse जे आपण म्हणतो मोबाईलची छोटीशी खूप छान अशी मिळणार आहे. त्याला चेन दिलेली आहे. बॅक साईडला सुद्धा तुम्ही इथे पैसे ठेवू शकता. आणि हे पहा, इथे छान असं तुम्हाला बटन दिलेलं आहे. क्वालिटी पण सुपर क्वालिटी आहे पहा. आणि त्याचबरोबर त्याला हँगिंगसाठी खूप सुंदर अशी चेन दिलेली आहे. तुम्ही हँगिंग पण करू शकता किंवा तुम्हाला काढून ठेवायची असेल तर तशी काढूनही ठेवू शकता. तुम्हाला तसा ऑप्शन सुद्धा आहे इथे पहा. त्याच्यामध्येच हा दुसरा एक प्रकार आहे पहा, सुंदर असा आहे. याला सुद्धा छोटीशी चेन दिलेली आहे. इथे तुम्ही पैसे वगैरे ठेवू शकता आणि तुमचा मोबाईल हा बसू शकतो. आपण कुठेही लग्नाला वगैरे गेलो तर आपण खूप जास्त काही कॅरी करू शकत नाही सोबत, तर हे खूप छान ऑप्शन आहे की आपल्या पैठणीसोबत आपण थोडीशी कॅश आपल्यासोबत असेल आणि मोबाईल आपण याच्यासोबत ठेवू शकतो. पहा, आपण आता purse चे बाकीचे प्रकार पण पाहणार आहोत. खूप छान असे आहेत पहा. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या purse मध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळतील. ही पहा किती सुंदर अशी purse आहे. याला मस्त असं नथीचं दिलेलं आहे पूर्ण. पहा, खूप छान पॅटर्न आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारे कलर ऑप्शन्स जे आहेत ते आपल्याला इथं आल्यानंतर पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर हँगिंग अशी जर एखादी हवी असेल तुम्हाला, याच्यामध्ये छानशी छोटीशी बॉटल किंवा एखादं तुमचं छोटं वॉलेट असेल वगैरे तर ते छानपैकी आपण घेऊन जाऊ शकतो. खूप छान असं त्याला बेल्ट दिलेला आहे, हँगिंगमध्ये आहे.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन जे आहेत ते पाहायला मिळणार आहे. ही एक purse पहा, खूप छान अशी purse आहे. आपण आता ती ओपन करून पाहूया. छान असं क्वालिटी पहा कपड्याची, खूप सुंदर अशी आहे. आतमध्ये छोटासा चेन दिलेली आहे, छोटा कप्पा दिलेला आहे. तुम्ही कॅश वगैरे ठेवू शकता, मोबाईल आणि थोडंसं तुमचं मेकअपचं सामान जर असेल तुमचं थोडंसं कॉम्पॅक्ट पावडर वगैरे, तर त्या गोष्टी सुद्धा बसणार आहे. आणि त्याचसोबत आपल्याला याला छानशी अगदी मजबूत अशी चेन दिलेली आहे पहा. हे तुम्ही हँगिंग करू शकता ही खूप छान प्रकारे पहा. आता आपण पुढचा प्रकार पाहतो आहोत purse चा. छान त्याला आपल्याला हँडल दिलेला आहे. आतली क्वालिटी पहा तुम्ही, खूप छान अशी क्वालिटी आहे. आतमध्ये सुद्धा छोटासा कप्पा दिलेला आहे. कॅश तुमची आणि थोडंसं सामान नक्कीच बसणार आहे याच्यामध्ये. आणि खूप छान साईडला सुद्धा असे बटन्स दिलेले आहेत, म्हणजे तुम्ही ऍडजस्ट करून सगळ्या गोष्टी करू शकता पहा. लहानही करू शकता आणि मोठी करायची असेल तशी करू शकता पहा. आणि त्याचबरोबर त्याला हँडल दिलेला आहे, तुम्ही हातामध्ये सुद्धा ही घेऊ शकता आणि चेन सुद्धा लावलेली आहे, तर तुम्ही हँगिंगही करू शकता तुम्ही. आता हा एक सुंदर क्लच आहे पहा, खूप छान असा आहे, बॉक्समध्ये आहे पहा. खूप छान इथं पूर्ण असा खडा दिलेला आहे, डिझाईन वगैरे, त्याच्यामुळे खूप सुंदर असा लुक आलेला आहे. आणि त्याला छानसं छोटंसं चेन दिलेली आहे, तुम्ही हातामध्ये छान हँग करू शकता हे पहा. आणि तुम्हाला अशी लॉंग चेन सुद्धा याच्यासोबत मिळणार आहे. छोटासा आतमध्ये कप्पा दिलेला आहे, त्याच्यामध्ये थोडी कॅश आणि एक मोबाईल तुम्ही ठेवू शकता, कारण हा आयटम जो आहे तो म्हणजे आपण कधीतरी यूज करतो आणि त्यामुळे त्याला हेवी किंवा काय कुठल्या गोष्टीपेक्षा फक्त मोबाईल आणि थोडीशा कॅशसाठी खूप छान असा आयटम आहे पहा. याच्यामध्ये आपल्या शॉपमध्ये आल्यानंतर भरपूर सारी व्हरायटी पाहायला मिळेल, नक्की एकदा शॉपला तुम्ही व्हिजिट करा. आता आपण छानशी पोटली पाहतो आहोत, खूप छान अशी पैठणीपासून बनवलेली पोटली आहे पहा. आणि याला हँडल सुद्धा खूप छान असा दिलेला आहे, पूर्ण मोतीचा हँडल आहे पहा. लग्न कार्यामध्ये आपल्याला अशा छान फॅन्सी अशा purse हव्याच असतात, तर ही पोटली सुद्धा पहा किती छान अशी आहे. आणि त्याला ज्या दोरी दिलेल्या आहेत ऍडजस्ट करण्यासाठी आपल्याला, त्या सुद्धा खूप छान अशा टिकाऊ अशा दिलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला कलर ऑप्शन जे आहेत ते मिळणार आहे. आपल्या व्हिडिओमध्ये मी जे पण तुम्हाला purse चे प्रकार दाखवले किंवा गणपतीसाठी आपल्या जे उपकरणं वगैरे दाखवलं तुम्हाला, तर त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर साऱ्या कलर्स जे आहेत, कलर ऑप्शन्स जे आहेत ते मिळणार आहेत. पहा purse ची सुद्धा भरपूर सारी व्हरायटी आपल्याला या शॉपमध्ये पाहायला मिळणार आहे. हे पहा छान असं हे आपल्याला घरामध्ये डेकोरेशनसाठी खूप छान असं वॉल हँगिंग आहे पहा. 800ला जोडी आहे, खूप सुंदर असं डिझाईन आहे त्याचं पहा. हे सुद्धा आपल्याला पूर्ण पैठणीमध्ये मिळणार आहे. छानपैकी त्याला गोंडे दिलेले आहेत.
इकडे पहा, purse च्या भरपूर साऱ्या डिझाईन्स, भरपूर सारे कलर ऑप्शन जे आहे आपल्याला मिळणार आहे. पोटलीमध्ये आहेत, त्याचबरोबर purse मध्ये आहेत. पहा, भरपूर डिझाईन्स आहेत. तुम्हाला जे पण पॅटर्न आवडतील तुम्ही नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सॲप करायचं आहे. व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्हाला नक्कीच सगळी डिटेल जी आहे ती सांगितली जाईल. प्रत्येकाची प्राइस वेगळी असल्यामुळे मी या व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्टीची प्राइस जी आहे ती सांगितलेली नाहीये. पहा, व्हिडिओ खूप छान आहे, सगळ्यांसोबत नक्की तुम्ही शेअर करा आणि या शॉपला तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, भरपूर सारी व्हरायटी कव्हर करा. आपल्याला इथे डायरी जी आहे ती सुद्धा छान पैठणीच्या कव्हरमध्ये मिळणार आहे. पहा, खूप सुंदर अशी डायरी आहे. आपण वर्षभरासाठी आपण नेहमीच डायरी घेतो, आपलं काही ना काहीतरी टिपण आपल्याला महत्त्वाचं जे आहे ते ठेवावं लागतं आणि त्यासाठी ही डायरी ही महत्त्वाची आहे. तर ही अशी डायरी सुद्धा तुम्हाला भरपूर साऱ्या डिझाईन्समध्ये आपल्याला या शॉपमध्ये मिळणार आहे.
गणपतीचे आसन उपारणे याच्यामध्ये हे कलर्स आपल्याला इथं मिळणार आहेत. आपण आता धनश्रीच्या दुसऱ्या शॉपला जाऊया. आपण आप्पा बळवंत चौकाच्या बाजूने आल्यानंतर या बाजूला आप्पा बळवंत चौक आहे आणि तिथून आल्यानंतर आपल्याला पुरोहित फूड्स नावाचं शॉप दिसेल आपल्याला राईट साईडला आणि त्याच्या अगदी अपोजिट आपलं हे धनाचं दुसरं शॉप आहे. अगदी 2-4 पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे आणि समोरच आपलं हे शॉप आहे. आणि अगदीच जर तुम्हाला सापडलं नाही तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्की जाऊ शकता. आपल्या या शॉपमध्ये आपल्याला मुलींसाठी, मुलांसाठी, अगदी 6 महिन्याचं बाळ जरी तुमचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ड्रेस जे आहेत ते आपल्याला कस्टमाइजसुद्धा करून मिळतील आणि तयारही मिळतील. तुम्हाला पूर्ण फॅमिलीसाठी पूर्ण paithani थीम हवी असेल तर नक्की धनश्रीच्या या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. भरपूर सुंदर कलेक्शन आणि भरपूर अगदी तुम्हाला जशी हवे तशा डिझाईनमध्ये सुद्धा कस्टमाइज असं करून मिळणार आहे. आता आपण लहान मुलींच्या ड्रेसला सुरुवात करूया. अगदी साड्या, ड्रेस सगळं काही इथं आपल्याला मिळणार आहे. तर आता लहान मुलींचे ड्रेस पाहूया आपण.
खूप छान असं परकल पोलक आपण जे म्हणतो तर तसं लहान मुलींसाठी छान असं मिळणार आहे आणि 18 नंबरपासून स्टार्ट होते आहे आणि त्याची प्राइस जी आहे ती 1700 पासून स्टार्ट होतीये. सगळ्या साईजमध्ये आपल्याला ते अवेलेबल होईल. तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट द्या. भरपूर सुंदर अशी व्हरायटी आहे आणि लहान मुलींना हुक वगैरे जे टोचतात त्याच्याऐवजी छानसे बटन्स इथे दिलेले आहेत आणि त्यांना टोचणार नाही याची नक्कीच छान अशी त्यांनी व्यवस्था केलेली आहे की त्यांना सॉफ्ट असं अस्तर लावलेलं आहे पहा आणि छानसे बटन्स दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आपण पाहणार आहोत पुढे. कलर ऑप्शन सुद्धा भरपूर असे आहेत याच्यामध्ये.
आपल्याला या परकर पोलक्यामध्ये बरेच कलर्स इथं आपल्याला घेता येणार आहेत.
आणि त्याचबरोबर त्याचं वरचा जो ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजला पहा, खूप छान असं पूर्ण पैठणीचं काम केलेलं आहे. पैठणीची जरी आहे पूर्ण आणि स्कर्टच्या बॉर्डर, जी खालची बॉर्डर आहे, बॉटम आहे, त्यालासुद्धा छानसं काम आहे. इथले लहान मुलांचे ड्रेस जे आहेत तर त्यांना टोचणार नाहीत याची काळजी धनश्रीने नक्कीच घेतलेली आहे. इतके सुंदर ड्रेस आहेत हे.
छोट्याशा परीसाठी खूप सुंदर अशी फ्रॉकची सुद्धा व्हरायटी इथं आपल्याला मिळणार आहे. पहा, आपल्याला या साईज ज्या आहेत फ्रॉकच्या त्या आपल्याला 14 नंबरपासून मिळणार आहेत आणि आपल्याला साधारण 900 रुपयापासून स्टार्ट अशा प्राइस या फ्रॉकच्या आहेत. छान असा पैठणीचा पॅच दिलेला आहे इथं आणि मस्त असं इथं बॉर्डर सुद्धा दिलेली आहे. पहा, याच्यामध्ये आपल्याला 14 नंबरपासून साईज ज्या आहेत त्या मिळतील. त्याचबरोबर पॅटर्नमध्ये थोडासा फरक आहे. हा दुसरा पॅटर्न आहे पहा, याच्यामध्ये मध्यभागी पॅच दिलेला आहे आणि सुंदर असं त्याला बॉर्डर पहा, चटई बॉर्डर दिलेली आहे. याच्यामध्ये पण आपल्याला कलर ऑप्शन भरपूर मिळतील आणि स्लीव्ज जे आहेत ते पहा, फ्रीलच्या छान अशा दिलेल्या आहेत. आपण याच्या फ्रॉक घेणार आहोत तर या फ्रॉकला अस्तर सुद्धा खूप छान असं दिलेलं आहे पहा. आणि विशेष म्हणजे त्याला बेल्ट सुद्धा छान दिलेले आहेत की तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मुलींना काही वेळेस खूप लूज असे होतात फ्रॉक आणि हे फ्रॉक आपण डेली वगैरे वापरत नाही, कधीतरी वापरतो, त्यामुळे आपण शक्यतो साईज थोडीफार मोठी तरी घेतो, तर आपण हे असे बेल्टनी छान असे ॲडजस्ट करू शकतो. इथं ब्लाऊज पीस सुद्धा भरपूर प्रकारच्या मिळणार आहेत, आपल्याला घेता येणार आहेत. प्रत्येक ब्लाऊज पीसची डिझाईन जी आहे ती डिझाईन वेगळी असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कॉपर शेडमध्ये आणि गोल्डन शेडमध्ये असे सगळे ब्लाऊज पीस जे आहेत ते मिळणार आहेत. खूप छान अशी बॅकला डिझाईन आहे आणि याच्या स्लीव्ज जे आहेत ते स्लीव्जची ही डिझाईन आहे.
लहान मुलांसोबतच जेंट्ससाठी सुद्धा असे paithani जॅकेटसुद्धा इथं मिळणार आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन वेगळ्या वेगळ्या आहेत.
आपण आता कॉर्ड सेट पाहतो आहोत. आता सध्या भरपूर ट्रेंडिंगमध्ये असा आहे हा. आणि याच्या स्लीव्ज पण पहा तुम्ही, स्लीव्जला सुद्धा छान असा पॅच दिलेला आहे, पूर्ण नेकला पहा. आणि याची पॅन्ट सुद्धा आपण पाहणार आहोत. आता सध्या ट्रेंडिंग असा हा पॅटर्न आहे. पॅन्टच्या बॉटमला सुद्धा पहा, खूप छान असा एक पट्टी दिलेली आहे छान. आणि पूर्ण टॉपवरती सुद्धा पूर्ण अशी बारीक पायपिंग केलेली आहे. नेकला सुद्धा छान असं कॉलर आहे आणि इथं तुम्हाला प्रेस बटन दिलेलं आहे. आणि याची प्राइस जी आहे ती 2500 रुपये आहे. आणि तुम्हाला ऑनलाईन जर तुम्हाला मागवायचा असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सॲप करा आणि व्हॉट्सॲपवर तुम्हाला कलर चार्ट सुद्धा याचा जो आहे तो पाहायला मिळणार आहे.
कॉर्ड सेटमध्ये दुसरा कलर आपण पाहतो आहोत आणि असे भरपूर कलर्स आपल्याला इथे मिळणार आहेत. प्रत्येक साईजनुसार आपल्याला L, XL, double XL अशा टाईपमध्ये मिळणार आहे. आणि आपल्याला कस्टमाइज करूनसुद्धा जो ड्रेस एखादा पाहिजे असेल तर तसेसुद्धा बनवून मिळतात आपल्याकडे ड्रेस. वन पीस हवे असतील तर तसेही मिळतील.
साडीचे पॅटर्न पाहतो आहोत.
हा जो आहे साडीचा ब्लाऊज पीस आहे पहा, खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. आणि त्याचबरोबर हा जो आहे हा पदराचा भाग आहे, मुनियामध्ये आहे ही साडी पहा, ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे.
हा पण
आणि याच्यामध्ये आपल्याला कलर जे आहेत ते कलर सुद्धा मिळणार आहे. सॉफ्ट सिल्क आहे, सॉफ्ट सिल्क असल्यामुळे तुम्ही घरी सुद्धा ही छान वॉश करू शकता. आता हे आहेत त्या पॅटर्न मधले कलर्स, खूप सुंदर कलर्स आहेत. आता आपण दुसरा पॅटर्न पाहतो आहोत. छान पिकॉकची बॉर्डर आहे दिलेली याला, मस्त असा पदर आहे पहा आणि दोन्ही साईडला बॉर्डर छान अशी दिलेली, ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि बुट्टीमध्ये आपल्याला पिकॉक सुद्धा आहे आणि रेग्युलर फ्लॉवर बुट्टी सुद्धा असणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर जे आहेत ते पाहायला मिळणार आहे. हा जो आहे हा ब्लाऊज पीस आहे आणि नेसता भाग जो आहे अगदी कमी असा आहे, पाहिलं आपण इथे नेसता भाग अगदी कमी आहे. त्याच्यामधले कलर आपण पाहूया. आपल्याला या साडीमध्ये कलर्स जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. 2350 ला ही साडी आहे आणि तुम्हाला पेस्टल कलर हवे असतील, डार्क कलर हवे असतील तर असे सगळे कलर जे आहेत ते आपल्याला या साडीमध्ये मिळणार आहे. तुम्हाला जो पण कलर आवडेल तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आणि दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे आणि नक्कीच तुम्ही छान अशी शॉपिंग करू शकता. तुम्हाला रिप्लाय मिळेल आणि तुम्हाला पाहिजे त्या कलरची साडी, पाहिजे त्या पॅटर्नची साडी तुम्हाला मिळणार आहे. आता पुढचा पॅटर्न पाहतो आहोत आपण.
पाय खालची.
खूप सुंदर असा पॅटर्न आहे, हाफ हाफ आपण जी म्हणतो त्या टाईपमध्ये पॅटर्न आहे. हा जो आहे साडीचा पदर आहे फुल भरलेला आहे आणि खूप छान अशी बॉर्डर जी आहे बॉर्डरला पहा खूप छान असं डिझाईन दिलेलं आहे. ही पण साडी सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. या साडीची प्राइस जी आहे 3800 रुपये आहे. तुम्हाला साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करायचा आहे. या साडीचा ब्लाऊज पीस जो आहे तो पहा, खूप छान असा ब्लाऊज पीस आहे, पूर्ण डिझाईन दिलेला आहे ब्लाऊज पीसवरती, तयार असा ब्लाऊज पीस तुम्हाला डिझाईनमध्ये मिळालेला आहे. आता आपण जो पॅटर्न पाहिला साडीचा त्या पॅटर्नमध्ये आपल्याला हे कलर जे आहेत ते वेगळे वेगळे कलर्स मिळणार आहेत. पहा खूप छान कलर चार्ट आहे. पहा तुम्हाला जोही कलर हवा असेल तर तुम्ही नक्कीच स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सॲप करायचं आहे. आणि आपल्या धनाज पैठणीची वेबसाईट सुद्धा आहे, तुम्हाला स्क्रीनवरती मी वेबसाईट दिलेली आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला भरपूर पॅटर्न्स जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर नेक्स्ट पॅटर्न पाहतो आहोत. छान असा लाइनिंगचा पॅटर्न आहे, मुनिया आणि पिकॉकची अशी बॉर्डर आहे त्याला. साडीचा पदर पहा कसला सुंदर पदर आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये आपल्याला पूर्ण अशी लाइनिंग जी आहे पहा बारीक लाइनिंग दिसतीये आणि बॉर्डर जी आहे बॉर्डर पूर्ण पिकॉक आणि मुनिया अशी आहे बॉर्डर.
याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कलर्स मिळणार आहेत. या साडीची प्राइस जी आहे 3000 रुपये आहे. खूप छान पॅटर्न आहे, अगदी युनिक असा पॅटर्न आहे. तुम्हाला सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी हवे असेल तर नक्कीच तुम्ही धनाज पैठणीला तुम्ही व्हिजिट करा. हा जो आहे ब्लाऊज पीस आहे, नेसता पदर अगदी थोडासा आहे. ब्लाऊज पीसला हाताला तुम्हाला अशी बॉर्डर येणार आहे. पहा, या साडीमध्ये आपल्याला कलर जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. पहा, छान असा अंजिरी किंवा ऑरेंज कलर आपण म्हणतो तो आहे. असा हा पॅरेट ग्रीन टाईपमध्ये आहे, येल्लो शेड ड्युअल टोन अशी आहे ही साडी.
आता कुठली साडी दाखवू?
पहा, खूप सुंदर कलर आहे.
लाईनीची. हां,
तर नेक्स्ट पॅटर्न आपण पाहतो आहोत. वाव, सुपर असा पॅटर्न आहे. पहा, खूप छान डिझाईन आहे, एकदम फुल भरलेली आहे साडी. त्याचा पदर पहा तुम्ही, पदर किती सुंदर असा आहे. तसंच दिलेले आहेत साडीला आणि साडीमध्ये पूर्ण बुट्टी जी आहे पहा, ऑल ओव्हर अशी बुट्टी आहे दिलेली, छानशी बॉर्डर दिलेली आहे आणि कलर पहा कसला भारी आहे. आणि या साडीची प्राइस सुद्धा आहे 3000 रुपये. तुम्हाला साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सॲप करायचे दिलेल्या नंबरवरती. हा जो आहे नेस्ता पदर आहे पहा, नेस्ता पदरला बारीक लाइनिंग दिलेली आहे आणि थोडा अगदी पदर हा. आणि हा जो आहे तो ब्लाऊज पीस आहे पहा, ब्लाऊज पीसला हाताला बॉर्डर दिलेली आहे. त्याच्यातले कलर आपण पाहतो आहोत आता, त्याच्यातले आपण कलर पाहूयात. खूप छान तुम्हाला डार्क शेडमध्ये हवे असतील तर डार्क शेडमध्ये सुद्धा मिळणार आहेत आणि पेस्टल कलर हवे असतील तर तसे सुद्धा आपल्याला इथे मिळणार आहेत. काहींना अशा मोती कलरची खूप क्रेज असते, मोती कलर बऱ्याच लेडीज ज्या आहेत त्या वापरतात अशा साड्या. तर ही साडी सुद्धा खूप छान अशी दिसणार आहे. पहा, भरपूर सारी कलर व्हरायटी याच्यामध्ये मिळणार आहे. शॉपला व्हिजिट करताल तर तुम्हाला भरपूर व्हरायटी जी आहे तुम्हाला शॉपला कव्हर करता येणार आहे. तर नेक्स्ट कलर आपण पाहतो आहोत आणि नेक्स्ट पॅटर्न आहे
सोनू. नेक्स्ट साडी 3500ची.
3500. मस्तच, खूप छान. पहा, त्याचा पदर जो आहे पदराला पूर्ण स्वॅन दिलेले आहेत. पहा, खूप छान असं डिझाईन केलेलं आहे याच्यावरती पूर्ण. आणि बॉर्डर जी आहे बॉर्डरला सुद्धा पूर्ण आपल्याला इथं स्वॅन पण आहेत आणि पॅरट पण आहे. पहा, लोटस डिझाईन दिसते पूर्ण त्याच्यावरती, खूप छान पॅटर्न आहे. याच्यामध्ये पण आपल्याला कलर जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. सॉफ्ट सिल्कमध्ये आहेत या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या. त्याच्यातले आपण कलर आता पाहणार आहोत. नेसता भाग अगदी थोडा आहे आणि ब्लाऊज पीस जो आहे तो छान नाजूक अशी बुट्टी आहे आणि छान अशी मुनिया बॉर्डर दिलेली आहे ब्लाऊज पीसला. या साडीमधले आपण आता कलर्स पाहतो आहोत. खूप छान लाईट कलर आहेत पहा, डिझाईन पण अगदी अप्रतिम अशी आहे.
आता नेक्स्ट पॅटर्न पाहतो आहोत. एकदम सुंदर असा पॅटर्न आहे पहा. ज्यांना अगदी मोठी बॉर्डर हवी असेल ना साडीची, त्यांच्यासाठी खूप छान असा पॅटर्न आहे हा. तुमची हाईट जर जास्त असेल आणि तुम्हाला छान मोठी बॉर्डरची साडी जर आवडत असेल तर पहा, खूप छान अशी साडी आहे. हे पहा, एकदम मोठी अशी बॉर्डर आहे, बुट्टी सुद्धा छान आहे आणि वरची बॉर्डर जी आहे ती पहा, वरची बॉर्डर छोटी आहे छान. आणि या साडीची प्राइस जी आहे ती 2150 रुपये आहे. खूप छान साडी एकदम. आता गौरी ganpati जवळ येत आहेत, त्यामुळे खरंच अशा साड्या तुम्ही तुमच्या गौराईला सुद्धा नक्की घेऊ शकता. खूप छान छान पॅटर्न्स आहेत. याच्यातले आता आपण कलर पाहणार आहोत. हे पहा, याच्यामध्ये खूप छान कलर्स आहेत पहा. ज्यांना डार्क शेड आवडतात त्यांनी डार्क शेड घेऊ शकता, पेस्टल कलर ज्यांना आवडतात पेस्टल कलर घेऊ शकतात. भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. कलर चार्ट भरपूर छान असा आहे पहा. आता पुढचा पॅटर्न आपण पाहतो आहोत. वाव, मस्तच, खूप सुंदर पॅटर्न आहे पहा. पदर पहा त्याचा कसला भारी दिसतोय. त्याची पण मुनिया बॉर्डर आहे, ऑल ओव्हर डिझाईन आहे पहा. खूप छान पॅटर्न आहे, अगदी युनिक असा पॅटर्न तुम्हाला हवा असेल तर धनाज पैठणी या आपल्या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर व्हरायटी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. आणि या साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 3200 रुपये. इतकी सुंदर पॅटर्न आहे. नेसता पदर पहा, अगदी थोडा आहे पहा. आणि हा जो आहे ब्लाऊज पीस आहे, छानशी छोटीशी बुट्टी दिलेली आहे आणि बॉर्डर आहे. याच्यातले कलर आता आपण पाहूया. या साडीमध्ये आपल्याला कलर पहा, खूप छान पेस्टल कलर्स आहेत पहा. डार्क कलर हवे असतील, राणी पिंक हवा असेल, भरपूर सारी डिझाईन कलरमध्ये मला ही साडी जी आहे ती मिळणार आहे पहा. आता पुढचा पॅटर्न पाहतो आहोत आपण.
तुझं नाव पण सांगतो.
या पॅटर्नचं नाव आहे मोहिनी साडी. खूप छान अशी, खरंच मोहिनी नावाप्रमाणे अगदी मोहिनी घालणारी अशी साडी आहे पहा. खूप छान असा पदर आहे त्याचा आणि पूर्ण लाइनिंग आहे साडीवरती पहा. त्याची शाईन पहा, त्याची बॉर्डर पहा, खूप सुंदर अशी आहे. याच्यामध्ये पण भरपूर सारे कलर्स आपल्याला मिळणार आहेत. त्याचा ब्लाऊज पीस जो आहे तो पहा, ब्लाऊज पीस आपल्याला पूर्ण प्लेन मध्ये आहे, बारीक त्याच्यावरती लाइनिंग आहे पहा. आणि मुनिया बॉर्डर जी आहे तशी येणार आहे आपल्याला. या साडीमध्ये आपल्याला छानसे पेस्टल कलर जे आहेत सगळे मिळणार आहेत पहा. खूप सुंदर कलर आहेत. मोहिनी नावाप्रमाणे खरंच मोहिनी घालणार आहे आणि तुम्ही नक्कीच या साडीची ऑर्डर करणार आहात. इतकी सुंदर साडी घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 2240 रुपये. खूप छान पॅटर्न आहे, नक्की तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर.
आपण आता दुसरा एक पॅटर्न पाहतो आहोत. या साडीचं नाव आहे आद्या साडी. खूप छान साडी आहे. ओपन करून पाहूया आपण. या साडीची प्राईस जी आहे ती फक्त 3000 रुपये आहे. खूप छान साडी आहे. आपण त्याचे कलर पाहतो आहोत.
पण आपल्याला ब्लाऊज पीस जे आहेत, आपण ब्लाऊज पीस घेतो, त्यानंतर शिलाईला देतो, शिलाईला दिल्यानंतर आपल्याला कमीत कमी 15 दिवस लागतात. तर आपण साडी जर घेतली आणि साडीसोबत आपण ब्लाऊज सुद्धा इथून घेऊन गेला तर आपल्याला ते सुद्धा टेन्शन, म्हणजे डायरेक्ट आपण ती साडी वेअर करू शकणार आहे. तर त्यासाठी खूप छान असे ब्लाऊज इथं आपल्याला रेडी ब्लाऊज मिळणार आहेत. 36 पासून 42 पर्यंत आपल्याला इथं ब्लाऊज जे आहेत ते तयार मिळणार आहे. आणि प्रत्येक ब्लाऊजचे कलर पहा तुम्ही, इथं गोल्डन शेडमध्ये मिळणार तुम्हाला, त्यानंतर कॉपर शेडमध्ये मिळणार आहे. आणि त्यांची ब्लाऊजची डिझाईन जी आहे ते पॅटर्न पहा तुम्ही, प्रत्येक स्लीव्हजला आणि बॅक साईडला हे पहा, ही जी आहे ही बॅक आहे, स्लीव्हज आणि बॅक अशी पूर्ण डिझाईन आपल्याला प्रत्येक ब्लाऊजला मिळणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स मिळतील. पहा, पिकॉक आहे, त्यानंतर पॅरोट आहे, लोटस आहे. आणि या ब्लाऊजचं विशेष म्हणजे प्रत्येक साईज, आता आपण 36 साईज जरी घेतली तर त्याला आपल्याला आतमध्ये मार्जिन सुद्धा मिळणार आहे पहा. आणि याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 1500 रुपये. तर तुम्हाला जर हे ब्लाऊज सुद्धा ऑर्डर करायचे असेल तर नक्की तुम्ही यांना स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप करायचं आहे. आणि त्याचबरोबर आजकाल काही मुली किंवा लेडीज आता स्लीवलेस सुद्धा ब्लाऊज घालतात. आता पहिले ब्लाऊज आपण पाहिले त्याला स्लीव्ज होत्या, हे स्लीवलेस असे ब्लाऊज सुद्धा आपल्याला मिळणार आहे. ऑल ओव्हर डिझाईन आहे, हे पहा, खूप सुंदर असं स्वॅनचं डिझाईन आहे याच्यावरती. आणि त्याचबरोबर लोटस आणि पिकॉक असं सुद्धा डिझाईन मिळणार आहे आपल्याला. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला साईज जे आहे, त्याच्या साईज ज्या आहेत त्या 34 पासून आपल्याला 40 पर्यंत साईज मिळणार आहे. आणि याची सुद्धा प्राइस आहे फक्त आणि फक्त 1500 रुपये. म्हणजे तुम्ही इथं आल्यानंतर साडी आणि ब्लाऊज घेऊन गेला तर लगेच आपल्याला एका तासाभरामध्ये म्हटलं तरी साडी वेअर करून कुठल्याही फंक्शनला जाता येणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला याला सुद्धा पूर्ण मार्जिन जे आहे ते मार्जिन दिलेलं आहे. पहा, भरपूर सारे मार्जिन आहे. तुम्ही नक्कीच त्याचं म्हणजे टाईट वगैरे झाला तर तुम्ही त्याला शिलाई वगैरे उसवू शकता, असं मार्जिन दिलेलं आहे. पहा, खूप छान असा पूर्ण डिझाईन आहे या ब्लाऊजवरती, स्वॅन आहेत आणि फुल डिझाईन आहे. तर या ब्लाऊजची प्राइस जी आहे, याची प्राइस जी आहे ती 1700 रुपये प्राइस आहे. आणि ऑल ओव्हर आहे डिझाईन पहा, खूप सुंदर असा. आणि प्लेन साडी जरी कोणती असेल तर त्याच्यावर सुद्धा खूप सुंदर असा दिसणार आहे हा ब्लाऊज. पण मुलींचे ड्रेस तर पाहिले आणि मुलींसोबत मुलांना सुद्धा जर आपल्याला घ्यायचे असतील तर असे कुर्ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. छानशी paithani बॉर्डर दिलेली आहे इथं पहा नेक लाईनला, आणि हाताला सुद्धा छानशी बॉर्डर केलेली आहे पहा. याची प्राइस जी आहे आपल्याला 700 रुपयापासून स्टार्ट होणार आहे. याच्यामध्ये सुद्धा भरपूर आपल्याला कलर्स मिळणार आहेत आणि साईज जशी चेंज होईल तसं तुम्हाला त्याची प्राइस जी आहे ते चेंज होत जाणार आहे. पण आता कुर्ती पाहतो आहोत, खूप छान कुर्ती आहे तिथं पहा. नेकला तुम्हाला छान असा पॅच दिलेला आहे, त्याचबरोबर आपल्या स्लीव्हजला सुद्धा छानसं पट्टी अशी दिलेली आहे छान. आणि बॉटम जो आहे तो पूर्ण कुर्तीचा त्याला सुद्धा छानशी पट्टी दिलेली आहे बॉर्डर अशी.
याची प्राइस काय?
1250.
1250. याच्यात कलर मिळतील ना आपल्याला?
हो.
आपल्याला याच्यामध्ये कलर्स जे आहेत ते मिळणार आहेत. पहा, हा कलर आहे स्काय ब्ल्यू कलर, त्याचबरोबर थोडासा डार्क असा येईल हा ब्ल्यू कलर. त्यानंतर आपण जो paithani कलर म्हणतो जांभळा, तो paithani कलर आहे. त्याचबरोबर पॅरट ग्रीन कलर, म्हणजे पूर्ण पॅरट ग्रीन नाहीये पण खूप छान असा आपण पिस्ता कलर ज्याला म्हणतो तसा शेड आहे. मोरपंखी शेड आहे आणि स्काय ब्ल्यू मध्येच थोडासा वेगळा शेड आहे पहा. आणि हे सगळे शेड्स तुम्हाला इथं आल्यानंतर मिळणार आहेत. शॉपला एकदा नक्की व्हिजिट द्या. सुंदर सुंदर कुर्ती ज्या आहेत त्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर दुसरा एक पॅटर्न पाहतो आहोत. खूप छान असा पॅटर्न आहे पहा. मस्त पूर्ण बॉर्डर दिलेली आहे पैठणीची. याला नेक पहा तुम्ही, कॉलर नेक आहे आपल्याला, स्टँड कॉलर जो आहे. त्यानंतर इथं बटन्स दिलेले आहेत. पूर्ण लेंथला पूर्ण आपल्याला याला बॉर्डर जी आहे ती लावलेली आहे आणि स्लीव्हजला सुद्धा छान अशी बॉर्डर लावलेली आहे पहा. हे जे आहे रॉ सिल्क मध्ये आपल्याला हे कुर्ते जे आहेत ते येणार आहेत. आणि त्याचबरोबर त्याला आपल्याला इथं पहा छानसं अस्तर जे आहे, अस्तर सुद्धा खूप छान क्वालिटीचं लावलेलं आहे. आणि या कुर्त्याची प्राइस जी आहे ती फक्त 1700 रुपये अशी प्राइस आहे. खूप छान कुर्ता आहे, याच्यामध्ये पण कलर्स आपल्याला मिळतील.
चला तर मग आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. गौरी ganpati जवळ आलेले आहेत, लवकरात लवकर कॉल करा दिलेल्या नंबरवरती आणि तुमची ऑर्डर आत्ताच बुक करा. आणि सुंदर साड्यांचं कलेक्शन किंवा paithani थीम तुम्हाला हवी असेल तर ते कलेक्शन लवकरात लवकर ऑर्डर करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.